सर्वांना नमस्कार. आजच्या या लेक्चरमध्ये आपण M P S C departmental P S I मुख्य परीक्षा यासाठी Forensic Science आणि फॉरेन्सिक मेडिसिनचे जे प्रश्न फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीची परीक्षा झाली होती सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये, त्यामध्ये जे प्रश्न आले होते त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण या आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूया आपण या फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये जे प्रश्न विचारले होते स्पेशली Forensic Science आणि मेडिसिनचे, ते प्रश्न आपण पाहून घेऊया. पहिला प्रश्न असा होता, What is the primary purpose of analyzing the footwear impression in forensic investigation? म्हणजे फॉरेन्सिक तपास करत असताना आपण आपल्याला जे पावलांचे ठसे मिळतात, ठीक आहे, या पावलांच्या ठशांचा आपण इन्व्हेस्टिगेशन करताना त्यांचा आपण कशासाठी आपण त्याचं इन्व्हेस्टिगेशन करतो, असं या प्रश्नाचं स्वरूप आहे. तर पहिल्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे identifying the brand of the shoe. ठीक आहे, जो बूट आहे त्या बुटाचा ब्रँड म्हणजे कंपनी आपल्याला ओळखण्यासाठी. दुसऱ्या ऑप्शनमध्ये म्हटलं आहे determining the size of the shoes, त्या शूजची आपल्याला साईज म्हणजे आकार शोधण्यासाठी. तिसऱ्या ऑप्शनमध्ये म्हटलं आहे linking suspect to the crime scenes. ठीक आहे, जो आपला संशयित व्यक्ती आहे त्याला घटनास्थळाशी आपल्याला लिंक करणे यासाठी. आणि चौथ्या ऑप्शनमध्ये आहे assessing the comfort of the shoe. ठीक आहे, तो शू किती आरामदायक आहे ते शोधण्यासाठी. मग बघा काय म्हटलंय, the primary purpose of analyzing the footwear impression in forensic investigation, त्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर पर्याय क्रमांक तीन इथे बरोबर आहे, linking the suspect to the crime scene. जो संशयित व्यक्ती आहे त्याला आपण त्या घटनास्थळाशी आपण त्याला लिंक करू शकतो, असं याचं उत्तर आपल्याला सांगता येईल, पर्याय क्रमांक तीन. पुन्हा पुढचा प्रश्न आहे दोन नंबरचा, तो म्हणजे which of the following disease can be diagnosed using serological test? बायोलॉजीमध्ये आपण वेगवेगळ्या टेस्ट करतो, इथं बायोलॉजिकल सिरोलॉजिकल टेस्ट आहेत, त्यापैकी कोणत्या डिसीजचं आपल्याला डायग्नोज करण्यासाठी आपण ही सिरोलॉजिकल टेस्ट वापरू शकतो? एकमध्ये म्हटलं आहे डायबिटीज मिलिटस म्हणजे आपला मधुमेह, दोनमध्ये आहे हायपरटेन्शन अतिताण, तीनमध्ये आहे इन्फ्लुएन्झा आणि चारमध्ये आहे ट्युबरक्युलोसिस टी बी. तर त्यापैकी आपण सिरोलॉजिकल टेस्ट वापरून, ठीक आहे, जसं आपण R T P C R वगैरे म्हणतो वगैरे, तसे सिरोलॉजिकल टेस्ट वापरून आपण इन्फ्लुएन्झाचं आपण डिटेक्शन किंवा डायग्नोसिस आपण करू शकतो. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन इथे पण बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपला तो म्हणजे which type of lightning is commonly used in forensic photography to reveal trace evidence such as fingerprints and bodily fluids? म्हणजे जे आपण वेगवेगळी किरणं वापरतो, किरणावरती M P S C departmental P S I मुख्य परीक्षेसाठी प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे, त्याचप्रमाणे हा प्रश्न आहे. म्हणजे आपण घटनास्थळाचा तपास करत असताना आपण जे वेगवेगळे लाईटनिंग प्रकाशाचे स्रोत किंवा किरणे वापरतो, त्यापैकी आपल्याला फॉरेन्सिक फोटोग्राफी करत असताना, ठीक आहे, आपण घटनास्थळाचे फोटोग्राफ घेतो. हे फोटोग्राफ भारतीय पुरावा कायदा नऊ प्रमाणे न्यायालयामध्ये सुद्धा ग्राह्य असतात. मग असे आपल्याकडे जे ट्रेस एव्हिडन्स असतात, फॉर एक्झाम्पल घटनास्थळी जे आपल्याला चान्स प्रिंट मिळते, ठीक आहे, ते चान्स प्रिंट असेल किंवा जे बॉडी फ्लुइड्स असतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल वीर्याचे डाग असेल, रक्ताचे डाग असतील, ठीक आहे, किंवा मूत्राचे डाग असतील, अशा चान्स प्रिंट आणि असे डाग शोधण्यासाठी खालीलपैकी कोणती किरणे किंवा कोणती लाईट्स वापरली जाते. एकमध्ये म्हटले फ्लोरोसंट लाईट्स, दोनमध्ये आहे अल्ट्राव्हायोलेट म्हणजेच यू व्ही लाईट, त्यालाच मराठीमध्ये आपण अतिनील किरणे असं म्हणतो. ठीक आहे, अतिनील किरणांचा उपयोग आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे फॉरेन्सिकमध्ये. नंतर तीनमध्ये आहे एल ई डी लाईट आणि चारमध्ये आहे इनकंडेसंट लाईट्स. ठीक आहे, तर त्यापैकी आपण कोणती लाईट वापरू शकतो? पर्याय क्रमांक दोनमधला ऑप्शन बरोबर आहे, अल्ट्राव्हायोलेट लाईट्स, त्यालाच आपण अतिनील किरणे म्हणू शकतो. या अतिनील किरणांच्या साहाय्याने आपण असा एखादा रक्ताचा डाग, वीर्याचा डाग किंवा मूत्राचा डाग शोधू शकतो, चान्स प्रिंट आपण शोधू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे अतिनील किरणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर पोलीस तपासामध्ये किंवा फॉरेन्सिक सायन्समध्ये वेगवेगळ्या किरणांचा उपयोग हे आपण जे आपलं यूट्यूब चॅनल आहे Science by deepakkaldhone यामध्ये किंवा जे आपले ॲप आहे त्यामध्ये पण आपण हा फ्री व्हिडिओ ठेवलेला आहे. या वेगवेगळ्या किरणांचा पोलीस तपासामध्ये काय उपयोग होतो ते तुम्ही जाऊन तिथे पाहू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण. प्रश्न क्रमांक चौथा, तो असा आहे, Which law of physics is applied in the analysis of blood spatter pattern at crime scene? घटनास्थळी गेल्यानंतर आपल्याला रक्ताचे जे ठसे दिसतात किंवा डाग दिसतात, ठीक आहे, ते रक्ताचे डाग जसे पडलेले असतात त्याला आपण म्हणतो, यांची जी रचना असते त्याला आपण ब्लड स्पॅटर पॅटर्न असं म्हणतो त्यांना. ठीक आहे, तर हे जे ब्लड स्पॅटर पॅटर्न म्हणजे रक्ताचे जे थेंब असतील ते कशा प्रकारे पडले, उदाहरणार्थ समजा एखाद्याने आपलं म्हणू शकतो की आपण समजा काय म्हणतो मनगटाची शीर जर कापून घेतली, ठीक आहे, मग त्यावेळेस समजा त्या भिंतीवरती जे रक्ताचे छटे किंवा डाग उडतील, फवारे उडतील, त्यांना म्हणतो आपण ब्लड स्पॅटर पॅटर्न. मग असे पॅटर्न होण्यासाठी फिजिक्समधला म्हणजे भौतिकशास्त्रामधला कोणता लॉ तिथं अप्लिकेबल असतो असं याचं मराठीमध्ये आपल्याला स्पष्टीकरण सांगता येईल. तर एकमध्ये म्हटलं आहे कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम, दोनमध्ये आहे ब्रुनोलीज प्रिन्सिपल, तीनमध्ये आहे Kepler's law of planetary motion आणि चारमध्ये आहे स्नेल्स लॉ. ठीक आहे, Snell's law sine I upon sine R म्हणतो आपण, तिथं आपण सांगू शकतो, किंवा Kepler's law of planetary motion जे आपले ग्रह आहेत त्या ग्रहांच्या बाबतीत हे लॉ आहेत. ठीक आहे, तर इथं आपल्याला कुठला लॉ अप्लिकेबल आहे तर कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम, पर्याय क्रमांक एक. याप्रमाणे जे आपल्याला घटनास्थळी समजा एखाद्या एखादा क्राईम घडला असेल आणि त्याच्यामध्ये जर रक्त असेल तर रक्त उडून त्या ठिकाणी त्याचा स्पॅटर कसा येईल हे आपल्याला कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम या नियमानुसार फिजिक्सच्या तो तिथं आपल्याला त्यांचा पॅटर्न दिसून येईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, What is the significance of cranial morphology in forensic anthropology? ठीक आहे, फॉरेन्सिक अँथ्रोपॉलॉजी आपल्या सगळ्याला माहीत आहे, अल्फान्सो बर्टिलॉन याचे जनक आहेत. अँथ्रोपॉलॉजीमध्ये आपण काय करतो, आपल्या शरीरामध्ये जे हाडं असतात, हाडे, त्या हाडांचे आपण स्टडी करतो, त्याला आपण अँथ्रोपॉलॉजी असं म्हणतो. मग बघा त्या अँथ्रोपॉलॉजीमधला एक आहे त्याला म्हणतो आपण क्रॅनियल मॉर्फॉलॉजी, म्हणजे जे आपलं क्रॅनियल असतं त्याची मॉर्फॉलॉजी म्हणजे बाहेरचा आकार आहे, त्याचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो असा इथं प्रश्न विचारलेला आहे. तर पर्याय क्रमांक एकमध्ये म्हटलं आहे it aids in determining an individual's ancestry and potential population affinity. म्हणजे एखादी व्यक्ती आहे त्या व्यक्तीची अँसेस्ट्री, अँसेस्ट्री म्हणजे काय, त्याची आपल्याला वंशावळ सांगता येऊ शकते. ठीक आहे, वंशावळ आपण सांगू शकतो आणि प्लस पॉप्युलेशन ॲफिनिटी, त्या पॉप्युलेशनमध्ये त्यांची संख्या किती आहे हे आपण सांगू शकतो. दोनमध्ये म्हटलं it provides information about the individual's age and sex, म्हणजे त्या व्यक्तीचं वय किती आहे आणि त्याचं लिंग म्हणजे तो स्त्री आहे का पुरुष आहे आपल्याला सांगता येतं, असं पर्याय क्रमांक दोन सांगतो. पर्याय क्रमांक तीनमध्ये काय म्हटलंय, it assist in determining an individual's occupation and social status. म्हणजे ऑक्युपेशन म्हणजे त्या व्यक्तीचा व्यवसाय सांगण्यासाठी आपल्याला क्रॅनियल मॉर्फोलॉजी उपयोगी पडते आणि त्याचा सामाजिक दर्जा काय आहे हे सांगू शकतं, असा याचा अर्थ होऊ शकतो. चौथ्या ऑप्शनमध्ये म्हटलं it helps in estimating the time since death based on insect activity. ठीक आहे, इन्सेक्ट ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, जे घटनास्थळी आपल्याला जे कीटक दिसतात, ठीक आहे, वेगवेगळे कीटक मृत्यू झाल्यानंतर त्या बॉडीवरती येतात आणि त्याच्यावरून आपण त्या व्यक्तीचा मृत्यू कधी झाला हे आपण सांगू शकतो, असा पर्याय क्रमांक चौथा सांगतो. तर यापैकी जे योग्य उत्तर आहे ते म्हणजे ही जी क्रॅनियल मॉर्फॉलॉजी आहे या क्रॅनियल मॉर्फॉलॉजीवरून आपण हे आपल्याला कशासाठी मदत करू शकते, तर जे एखादा इंडिव्हिज्युअल आहे, इसम आहे, त्या इसमाची आपल्याला वंशावळ म्हणजेच अँसेस्ट्री आणि त्याचं पोटेन्शियल पॉप्युलेशन ॲफिनिटी आपण त्याच्यावरून सांगू शकतो. तर क्रॅनियल मॉर्फॉलॉजी फॉरेन्सिक अँथ्रोपॉलॉजीमधला एक महत्त्वाचा घटक आहे. ठीक आहे, अशाप्रमाणे हा प्रश्न क्रमांक पाचवा होता आपला. पुढे बघून घ्या आपण बघा अशाच पद्धतीने आपल्याला Forensic Science या विषयाचे इंग्लिशमधले जे प्रश्न आहेत वेगवेगळ्या परीक्षेमध्ये परीक्षेमध्ये विचारलेले, मग ते आपल्या फॉरेन्सिक सायन्सचे महत्त्वाचे प्रश्न आपल्याला माहीत असेल. डिपार्टमेंटल पी एस आयला जास्तीत जास्त जर एम सी क्यूचा सराव करायचा असेल तर त्यासाठी आपण one thousand plus P Y Q ची बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये साधारणपणे एक हजार पन्नास पी वाय क्यू असे इंग्लिशमधले आहेत. मराठीमध्ये तो प्रश्न वाचून त्याच्या चारही पर्यायांचं विश्लेषण केलेली बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. साधारणपणे एक हजार पन्नास पी वाय क्यू या बॅचमध्ये तुम्हाला मिळतील. इथं आपल्या ॲपचे दिलेले आहे, Science by deepakkaldhone हे ॲप आहे. ते ॲप तुम्ही डाउनलोड करून यामध्ये तुम्हाला अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांचा जर सराव करायचा असेल तर यामध्ये तुम्हाला हे सर्व प्रश्न मिळून जातील. त्याचप्रमाणे आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी आपल्याकडे टेस्ट सिरीजसुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, यामध्ये आपल्याला दहा टेस्ट मिळतील. एका टेस्टमध्ये तीस प्रश्न आहेत आपले. ठीक आहे, जसे departmentalpsi ला आपल्याला तीस प्रश्न फॉरेन्सिक सायन्सचे विचारले जातात. forensicscience, फॉरेन्सिक मेडिसिन, घटनास्थळ, पंचनामे, ठीक आहे, नंतर घटनास्थळाचा तपास, या प्रकारे आपण सर्व सिलेबसवरती तीस प्रश्न प्रत्येक टेस्टमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. या प्रत्येक प्रश्नाचे जे चार ऑप्शन आहेत या चारही ऑप्शनचं आपण स्पष्टीकरण करून सांगितलेलं आहे. प्लस तुम्हाला या दहा टेस्टचे विश्लेषणाचे व्हिडिओसुद्धा यामध्येच तुम्हाला मिळून जातील. तर यात आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही लिंक पाहू शकता. ॲप डाउनलोड करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्याचप्रमाणे आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी forensicscience, फॉरेन्सिक मेडिसिनचे संपूर्ण कोर्स, ठीक आहे, आपण रेकॉर्डेड स्वरूपात आपल्याकडे व्हिडिओ आहेत, त्याच्या पी डी एफ नोट्स, शेवटचे जे म्हणतो आपण रिव्हिजन टाईप, त्याप्रमाणे आपण प्रत्येक टॉपिकनुसार, ठीक आहे, प्रत्येक टॉपिकनुसार आपण एक्झाम ओरिएंटेड नोट्ससुद्धा काढलेले आहेत. शेवटचे जे आपण रिव्हिजन म्हणतो त्या रिव्हिजन टाईप नोट्स तुम्हाला प्रत्येक टॉपिकनुसार मिळतील आणि त्याचे व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे आपण फास्ट ट्रॅक बॅचसुद्धा लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, तर या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये आपण एक्झाम ओरिएंटेड रिव्हिजन टाईप संपूर्ण काय करतोय आपण, जे आपले टॉपिक्स आहेत त्या टॉपिकचे आपण धावती रिव्हिजन टाईप आपण उजळणी क-, करणार आहोत या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये. जे कोणी उत्सुक असेल तिथं आपला नंबर दिलेला आहे किंवा हे ॲप आहे, या ॲपमध्ये तुम्ही पुढील माहिती घेऊ शकता. पाहून घेऊया आपण पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे in forensic biology what is the purpose of using mitochondrial D N A. ठीक आहे, अनालिसिस. डी एन ए analysis आपण करत असतो, आपल्या सर्वांना माहिती आहे फॉरेन्सिक सायन्समध्ये डी एन ए टेस्ट ही खूप महत्त्वाची आहे. departmentalpsi ला डी एन ए टेस्टवरती बरेचसे प्रश्न विचारले जातात. तर इथं मायट्रोकॉन्ड्रियल डी एन ए असतो. आपल्या शरीरामध्ये दोन टाईपचे डी एन ए असतात. एक तर डी एन ए असतो त्याला आपण न्यूक्लिअर डी एन ए असं म्हणतो आणि दुसरा असतो तो आता इथं म्हटल्याप्रमाणे मायट्रोकॉन्ड्रियल डी एन ए असतो. मग इथं काय म्हटलेलं आहे त्यांनी, तर फॉरेन्सिक बायोलॉजीमध्ये आपण ह्या मायट्रोकॉन्ड्रियल डी एन एचं अनालिसिस आपण काय करतो असं विचारलेलं आहे. एकमध्ये म्हटले बघा, पर्याय क्रमांक एकमध्ये to identify individuals when nuclear D N A is degraded or absent. म्हणजे एखाद्या इसमामध्ये हा न्यूक्लिअर डी एन ए absent असेल किंवा तो विनाश पावला असेल, डिग्रेड झाला असेल, तर त्यावेळेस आपल्याला त्या व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी आपण मायट्रोकॉन्ड्रियल डी एन एचं अनालिसिस करू शकतो. दोनमध्ये म्हटले टू इस्टॅब्लिश फॅमिलियर रिलेशनशिप्स. तीनमध्ये म्हटले to identify the gender of an individual. फोरमध्ये म्हटलं आहे to determine the age of an individual. Familiar relationship म्हणजे त्या व्यक्तीची आपल्याला त्याच्या फॅमिलीमधल्या मेंबरची रिलेशनशिप काढण्यासाठी आपण न्यूक्लिअर डी एन ए च्या ऐवजी आपण मायटोकॉन्ड्रियल डी एन ए analysis करू शकतो.
तीनमध्ये म्हटलं आहे to identify the gender of an individual, त्या व्यक्तीची ओळख पटवणं म्हणजे त्याचं लिंग, ठीक आहे, ओळख म्हणण्यापेक्षा तो स्त्री आहे का पुरुष आहे हे शोधण्यासाठी आपण त्याचा मायटोकॉन्ड्रियल डी एन ए अनालिसिस करू शकतो. चारमध्ये म्हटलं आहे to determine the age of an individual, म्हणजे त्या व्यक्तीचं वय शोधण्यासाठी आपण मायटोकॉन्ड्रियल डी एन ए करतो. आता हे पाहून घ्या, डी एन ए आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी असतात या पेशीमध्ये डी एन ए प्रेझेंट असतो. पेशीमध्ये जो न्यूक्लियस असतो या न्यूक्लियसमध्ये म्हणजे केंद्रकामध्ये डी एन ए असतो, म्हणून त्याला आपण न्यूक्लिअर डी एन ए असं आपण म्हणतो. आणि दुसरा आपल्या शरीरामध्ये जे मायटोकॉन्ड्रिया असतात, मायटोकॉन्ड्रियाला आपण तंतुकणिका असं म्हणतो मराठीमध्ये, या तंतुकणिकामध्ये पण डी एन ए असतो, ठीक आहे. आणि विशेषतः हा स्त्रियांमध्ये डी एन ए असतो, मायटोकॉन्ड्रियल डी एन ए. मग यावरून आपण त्या व्यक्तीची आई कोण असेल हे आपण सांगू शकतो, म्हणजे फॅमिली रिलेशनशिप आपण यात काढू शकतो. परंतु इथं आता जे फर्स्ट आन्सर की आलेली आहे त्याप्रमाणे उत्तर दिलेलं आहे ते म्हणजे to identify individual when nuclear D N A is degraded or absent. म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये न्यूक्लिअर डी एन ए absent असेल तर त्यावेळेस त्याची ओळख पटवण्यासाठी आपण मायटोकॉन्ड्रियल डी एन एचा अनालिसिस करू शकतो. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक इथे बरोबर दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे what does आयबीस म्हणजेच Integrated Ballistic Identification System primarily assist forensic investigators with. आता हा आयबीसवरती पण प्रश्न आला होता आपला departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस साली. ठीक आहे, बॅलिस्टिक सिग्नेचर म्हणून आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, तर बॅलिस्टिक सिग्नेचर म्हणजे काय, आयबीचा रोल काय असतो, त्यासाठी आपण आपलं जे यूट्यूब चॅनल आहे science by deepakkaldhone, त्याच्यावरती पण आपला एक व्हिडिओ आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घेऊ शकता बॅलिस्टिक सिग्नेचर म्हणजे काय. तर departmentalpsi मुख्य परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. बॅलिस्टिक सिग्नेचरवरती चार वेगवेगळे विधानं दिले होते, त्यापैकी कोणते विधानं बरोबर असा प्रश्न आलेला आहे. आता फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीची जी एक्झाम सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे पाठीमागच्या महिन्यामध्ये झालेली एक्झाम आहे, त्या परीक्षेमध्ये सुद्धा हा आयबीसवरती प्रश्न विचारलेला आहे. तर काय म्हटलं बघा, आयबीस म्हणजेच Integrated Ballistic Identification System primarily प्राथमिक तिचा मुख्य हेतू काय आहे, फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेटरला कशा प्रकारे ती मदत करते. तर एकमध्ये म्हटलं आहे फिंगरप्रिंट अनालिसिस, दोनमध्ये आहे chemical analysis of gunshot residues, तीनमध्ये आहे डी एन ए अनालिसिस आणि चारमध्ये आहे बुलेट मॅचिंग. तर आपल्या सगळ्यांना माहीत असेल याचं सोपं उत्तर आहे ते म्हणजे बुलेट मॅचिंगसाठी आपण आयबीस म्हणजेच इंटिग्रेटेड बॅलिस्टिक आयडेंटिफिकेशन सिस्टीम हे आपण पाहतो. ठीक आहे, बुलेट मॅचिंगसाठी आहे. आता इथं आपल्याला विचारलेलं आहे फिंगरप्रिंट अनालिसिससाठी आपण जी ॲटोमॅटिक सिस्टीम वापरतो त्याला आपण आपिस असं म्हणतो, ॲटोमेटेड फिंगरप्रिंट आयडेंटिफिकेशन सिस्टीम. ठीक आहे, आणि आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये AMBIS, A M B I S, Automated Multimodal Biometric Identification System म्हणतो आपण त्याला, हे फिंगरप्रिंट अनालिसिससाठी आहे. Chemical analysis of gunshot residue यासाठी आपण वेगवेगळ्या केमिकल चाचण्या किंवा रासायनिक चाचण्या करत असतो. आपण फॉरेन्सिक सायन्समध्ये वेगवेगळ्या केमिकल टेस्ट किंवा रासायनिक चाचण्याचा पण खूप मोठा महत्त्व आहे, तर त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ फ्रीमध्ये अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता तो.
पुढं आहे डी एन ए अनालिसिस. तर डी एन ए अनालिसिससाठी आता डी एन एचा जो डाटाबेस आहे त्याच्यावरती आय बी सारखी सिस्टीम, त्याला आपण म्हणू शकतो कोडिस, म्हणजेच combined D N A identification system. ठीक आहे. तर हे आयबीएस, कोडिस, आपीस किंवा अशा जोड्या लावायला जर आपला प्रश्न आला तर ते कोणाची कशाशी संबंधित काय आहे हे आपल्याला माहिती होण्यासाठी आपण इथं डी एन एसाठी कोडिस आहे, फिंगरप्रिंटसाठी आपीस किंवा आंबीस आहे, बुलेटसाठी आयबीस आहे, हे आपण इथं सांगितलं. ठीक आहे. तर याचं उत्तर आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक चार, IBIS, integrated ballistic identification system आपण बुलेट मॅचिंगसाठी वापरतो. म्हणजेच जी बुलेट फायर केलेली आहे, अशा दोन जर बुलेट आपल्याला मिळाल्या, एक घटनास्थळावरती मिळाली आणि आपण एक जे आपलं वेपन असेल त्याच्यामधून फायर केली, तर या बुलेट एकाच वेपनमधून फायर केल्या किंवा नाही, एकतर आपण कंपॅरिझन मायक्रोस्कोपवरून सांगू शकतो किंवा ह्या आयबीसमध्ये जो आपला डाटाबेस आहे त्या डाटाबेसची आपण मॅच करून सुद्धा सांगू शकतो. पुढचा प्रश्न आपला तो म्हणजे which term describe the maximum plasma concentration of drug achieved after administration. ठीक आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये ड्रग दिल्यानंतर, ठीक आहे, तर त्याचं जे मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन म्हणजे संहती आहे त्याला आपण काय म्हणतो? तर पहिल्या ऑप्शनमध्ये दिले बायो अवेलेबिलिटी, दुसऱ्यामध्ये आहे थेरपेटिक इंडेक्स, तिसऱ्यामध्ये आहे हाफ लाईफ आणि चौथ्यामध्ये म्हटले peak plasma concentration C max. ठीक आहे. मग एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये या ड्रगचं मॅक्सिमम जे कॉन्सन्ट्रेशन आहे, मॅक्सिमम त्याची क्वांटिटी आहे, त्याला म्हणतो आपण बायो अवेलेबिलिटी. ठीक आहे. बायो म्हणजे ऑर्गॅनिझम आणि त्याच्यामध्ये किती ते अवेलेबल आहे सजीव ते आपण सांगू शकतो, तर त्याला आपण म्हणतो बायो अवेलेबिलिटी. पर्याय क्रमांक एक इथे बरोबर आहे. ड्रग पॉयझनमधला हा प्रश्न आपण म्हणू शकतो, पॉयझनच्या ऐवजी ड्रगमधला. पुढचा प्रश्न आपला क्वेश्चन क्रमांक नऊ, तो म्हणजे टॉक्सिकोकायनॅटिक्स रिफर्स टू. टॉक्सिकोलॉजी हे आपल्या departmentalpsi ला महत्त्वाचा एक टॉपिक आहे. ठीक आहे. तर टॉक्सिकोलॉजीमध्ये आपण वेगवेगळे पॉयझन्स म्हणजे आपले जे विष असतात त्यांचा आपण स्टडी करत असतो. तर इथे काय म्हटलं आहे, टॉक्सिकोकायनॅटिक्स रिफर्स टू. तर एकमध्ये म्हटलं आहे the study of how the body absorbs, distributes, metabolize and excrete toxins. म्हणजे शरीरामध्ये शरीर असे टॉक्सिन म्हणजे विषारी पदार्थ कसे शोषून घेतात, त्या संपूर्ण शरीरामध्ये त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं, त्या संपूर्ण शरीरामध्ये त्याचं मेटाबॉलिझम म्हणजे त्याचं पचन वगैरे कसं होतं आहे आणि शरीरातून बाहेर कसे फेकले जातात, एक्सक्रीट म्हणजे बाहेर फेकणे, त्याला म्हणतो आपण टॉक्सिकोकायनॅटिक्स. दोनमध्ये म्हटले to the study of forensic entomology. ठीक आहे. फॉरेन्सिक एन्टोमॉलॉजी म्हणजे काय? एन्टोमॉलॉजी म्हणजेच काय, तर इथं स्टडी ऑफ इन्सेक्ट्स. ठीक आहे. जे कीटक असतात या कीटकांचा अभ्यास करून आपण त्या व्यक्तीचा मृत्यू कधी झाला हे आपण सांगू शकतो, त्याला फॉरेन्सिक एन्टोमॉलॉजी असं म्हणतो आपण. तीनमध्ये म्हटलंय the study of toxin in biological system. Biological सिस्टीममध्ये जे आपण टॉक्सिनचा स्टडी करतो किंवा त्याला आपण टॉक्सिकोलॉजी म्हणजे पॉयझन वगैरे म्हणू शकतो. पॉयझनचं स्टडी करणारी जी असते ब्रँच त्याला आपण टॉक्सिकोलॉजी म्हणू शकतो. पुढे म्हटलं आहे the legal aspects of toxicology in court cases. ठीक आहे, तर टॉक्सिकोलॉजीचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे लॉसाठी. ठीक आहे, त्याला म्हणतो आपण फॉरेन्सिक टॉक्सिकोलॉजी. ठीक आहे, आता इथं टॉक्सिकोकायनेटिक्स म्हणजे काय, तर पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, study of how the body absorbs, शरीरामध्ये कसं त्याचं संश काय म्हणतो आपण त्याला शोषून घेतलं जातं, सगळीकडे ते कसं पसरवलं जातं, मेटाबॉलाइज कसं केलं जातं आणि राहिलेलं शरीराच्या बाहेर कसं फेकलं जातं, त्या सगळ्यांना म्हणतो आपण टॉक्सिकोकायनेटिक्स. पर्याय क्रमांक एक इथे बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपला तो म्हणजे प्रश्न क्रमांक दहावा, which of the following is not a method used by forensic anthropologist to estimate an individual's stature from skeleton remains. म्हणजेच काय, खालीलपैकी कोणती पद्धत नाही आहे फॉरेन्सिक अँथ्रोपॉलॉजी तो यूज करत नाही, कशासाठी, एखाद्या व्यक्तीची स्टेचर म्हणजेच उंची. ठीक आहे, उंची मोजण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत वापरली जात नाही असं त्याचा थोडक्यात अर्थ येईल मराठीमध्ये. तर एकमध्ये म्हटलंय ऑस्टिओमेट्रिक मेजरमेंट, म्हणजे ऑस्टिओमेट्रिकचं त्याचं मेजरमेंट मोजमाप करायचं आहे. दोनमध्ये म्हटलंय रिग्रेशन इक्वेशन, तीनमध्ये म्हटलंय डेंटल अनालिसिस, त्याच्या दाताचं अनालिसिस, चारमध्ये म्हटलंय लॉंग बोन लेंथ रेशोज. तर यापैकी बघा आपण ऑस्टिओमेट्रिक मेजरमेंट म्हणजे त्याच्या हाडांचं मोजमाप घेऊन आपण त्याची उंची किती असेल अंदाजे ते आपण सांगू शकतो. रिग्रेशन इक्वेशन फॉर्म्युला वापरून आपण ते सांगू शकतो. जे आपल्या शरीरातील चौथ्या ऑप्शनमध्ये म्हटले लॉंग बोन्स लेंथ रेशो, जे आपल्या शरीरातील लांब हाड आहेत म्हणजे माडीचा मांडीचा हाड असेल, ठीक आहे, नंतर आपल्या हातातला हाड असेल किंवा विशेषतः मांडीमधला हाड आहे त्यांना आपण लॉंग बोन म्हणतो, यांचा रेशो काढून आपण त्याची उंची सांगू शकतो. फक्त डेंटल अनालिसिस करून आपण त्याची उंची सांगत नाही आहे. डेंटल अनालिसिस म्हणजे त्याचे जे दात असतील या दातांचं जे रेकॉर्ड असेल, ठीक आहे, फॉरेन्सिक ओडोंटोलॉजीमध्ये आपण हे पाहत असतो. ठीक आहे, फॉरेन्सिक ओडोंटोलॉजीमध्ये आपण दातांचा स्टडी करत असतो. तर इथं खालीलपैकी कोणता वापर केला जात नाही असं म्हटलं, मग डेंटल अनालिसिसचा इथं वापर होणार नाही आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर उत्तर आहे. तर बघा अशा तऱ्हेने आपल्याकडे Forensic Science, फॉरेन्सिक मेडिसिनचे वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारलेले जे प्रश्न आहेत असे one thousand plus P Y क्यूची batch आहे, प्लस आपण टेस्ट सिरीजसुद्धा आपल्याकडे लॉन्च केलेली आहे, प्लस आपल्याकडे फॉरेन्सिक सायन्स मेडिसिनची रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे, फास्ट ट्रॅक बॅचसुद्धा आपली लवकरच आता लॉन्च होणार आहे. तर जे कोणी उत्सुक असेल इथं नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही पुढील कॉन्टॅक्ट करू शकता किंवा अधिक माहिती मिळवू शकता. पुढील प्रश्न बघून घेऊया आपण. प्रश्न क्रमांक अकरावा आपला आहे तो म्हणजे सायबर फॉरेन्सिकमधला आपण म्हणू शकतो.
Which of the following is a characteristics of a rootkit? ठीक आहे, हा रूट किट पुन्हा एकदा रिपीट प्रश्न झालेला आहे. याच्या आधीसुद्धा मागच्या एक मेमध्ये जी एक्झाम घेतली होती फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये, फॅक्ट किंवा फॅक्ट प्लस नावाची एक्झाम होती बघा, त्या एक्झाममध्ये सुद्धा याच्यावरती प्रश्न आलेला होता. ठीक आहे, मग बघा इथे काय म्हटलेलं आहे, रूट किटचा उपयोग काय आहे किंवा कॅरेक्टरिस्टिक काय आहे. तर एकमध्ये म्हटलं it generates random passwords for user authentication. दोनमध्ये म्हटलं आहे, आता इथं मराठीत सांगतो याचा अर्थ हे काय करतं तर रँडम पासवर्ड, ठीक आहे, म्हणजे आपण म्हणतो अंदाजे ते काय करतं तर पासवर्ड क्रिएट करतं ऑथेंटिकेशन करण्यासाठी रूट किट्स. दोनमध्ये म्हटलं it encrypt sensitive data for a secure storage. ठीक आहे, जो महत्त्वाचा डाटा आहे आपला तो डाटा स्टोरेज करण्यासाठी त्याला इन्क्रिप्ट करतंय असं म्हटलंय. तीनमध्ये म्हटलंय modify system file to conceal its presence and provide unauthorised access. ठीक आहे, तर सिस्टीम फाईल आहे त्यांना काय करतंय, मॉडिफाय करतंय आणि त्यांचं प्रेझेन्स आहे त्यांना ते लपवते का तर एखाद्या अनोळखी व्यक्तीने त्याच्यामध्ये ॲक्सेस करू नये, अनऑथोराइज ॲक्सेस. नंतर चारमध्ये म्हटलंय monitors network traffic for suspicious activity. ठीक आहे, म्हणजे एखाद्या ठिकाणी जे आपलं ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकचं ते मॉनिटरिंग करते, म्हणजे एखादा संशयित व्यक्ती त्याच्यामध्ये त्याची ॲक्टिव्हिटी काही दिसू नये किंवा त्यांनी लॉग इन करू नये यासाठी. तर आता या पहिल्या आन्सर कीनुसार काही ठिकाणी त्यांनी पर्याय क्रमांक एक आणि तीन बरोबर दिलेला आहे. याच्या आधीच्या एक्झाममध्ये याचा पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, तो म्हणजे it generates the random passwords. Rootkit काय करतं तर जे आपण ट्रायल अँड एरर करून पासवर्ड टाकतो, ठीक आहे, तर त्याप्रमाणे ऑथेंटिकेशन करण्यासाठी हे रँडम पासवर्ड जनरेट करू शकतं, असा पर्याय क्रमांक एक इथं बरोबर दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे बारावा प्रश्न, which of the following is not a type of fingerprint pattern. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे हा. फिंगरप्रिंट पॅटर्नचा खालीलपैकी कोणता टाईप नाही आहे? तर फिंगरप्रिंट पॅटर्नचे एकूण चार टाईप पडतात, सगळ्याला माहीत असेल. ठीक आहे, पहिला असतो त्याला आपण आर्च म्हणतो, लूप म्हणतो, वर्ल आणि कंपोजिट्स. ठीक आहे, हे चार टाईप फिंगरप्रिंटचे पॅटर्न आहेत, त्यालाच आपण आर्च, लूप, चक्र आणि कंपोजिटला आपण संमिश्र म्हणतो. ठीक आहे, इथे काय विचारलेलं आहे, कोणता पार्ट किंवा टाईप नाही आहे, तर स्पायरल हे आपला पार्ट नाही आहे सध्या. आता सध्या त्यांनी पहिल्या आन्सर कीनुसार काय बरोबर दिले ते बघून घ्या. तर इथं सगळ्याला माहीत असेल की फिंगरप्रिंटचे हे चार टाईप आहेत, आर्च आहेत, लूप आहे, चक्र आणि कंपोजिट आहे, संमिश्र आहे. स्पायरल ही आपली जी सर्चिंग मेथड आहे, ठीक आहे, गुन्ह्याच्या घटनास्थळी गेल्यानंतर आपण जी काय सर्चिंग मेथड जे वापरतो या सर्चिंग मेथडमध्ये आपण स्पायरल मेथड वापरतो. तर फिंगरप्रिंट पॅटर्नचे चार टाईप असतात, वर्ल, आर्च, लूप, कंपोजिट्स.
परत पुढचा प्रश्न बघून घेऊया आपण, तो म्हणजे प्रश्न क्रमांक तेरावा, Which of the following is not a common social engineering technique used in cyber crime? ठीक आहे, तर खालीलपैकी कोणती म्हटलंय काय कॉमन सोशल इंजिनिअरिंग टेक्निक नाही आहे, सायबर क्राईममध्ये ते यूज केली जात नाही. तर एकमध्ये म्हटलं आहे सोल्जर सर्फिंग, दोनमध्ये प्री टेक्स्टिंग, तीनमध्ये मालवेअर इंजेक्शन आणि चारमध्ये फिशिंग. ठीक आहे, तर जे सोशल सायबर क्राईम होता त्याच्यामधले बघा सोल्जर सर्फिंग आहे, प्री टेक्स्टिंग आहे, फिशिंग आहे. मालवेअर इंजेक्शन हे सायबर क्राईमचा प्रकार आहे, त्याच्यामुळे इथं पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर येऊ शकतं. पुढचा प्रश्न आपला चौदावा, तो म्हणजे which of the following is not a fundamental principle of information security? ठीक आहे, जे इन्फॉर्मेशन सिक्युरिटी आहे त्याचं फंडामेंटल प्रिन्सिपल खालीलपैकी कोणतं नाही आहे. तर एकमध्ये म्हटलं आहे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदारी, हे त्यांचं तत्व आहे किंवा प्रिन्सिपल आहे. अवेलेबिलिटी सर्वांना अवेलेबल आहे. इंटिग्रिटी, ठीक आहे, त्याची एकात्मता हे पण आहे. कॉन्फिडेन्शनॅलिटी, ते कॉन्फिडेन्शनल आहे, हे त्यांचं तत्व नाही आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन इथं योग्य उत्तर सांगता येईल. परत पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे in forensic science which type of evidences are most reliable reliable म्हणजे फॉरेन्सिक सायन्समध्ये खालीलपैकी कोणता पुरावा हे सर्वात जास्त ग्राह्य धरला जातो किंवा रिलायबल आहे. एकमध्ये म्हटलं आहे डायरेक्ट एव्हिडन्स, दोनमध्ये आहे टेस्टिमोनियल्स, तीनमध्ये आहे डॉक्युमेंट एव्हिडन्स, चारमध्ये आहे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स. ठीक आहे, टेस्टिमोनियल्स म्हणजे जे स्तुती किंवा प्रशंसा म्हणतो आपण ते आहे. डॉक्युमेंट एव्हिडन्स म्हणजे जे आपले कागदपत्र एव्हिडन्स असेल, ठीक आहे, कागद असेल, पत्र असेल किंवा त्यालाच आपण कागदोपत्री म्हणतो म्हणजे एखादं डॉक्युमेंट असेल ते, किंवा सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस म्हणजे आपण त्याला म्हणतो परिस्थितीजन्य पुरावा. ठीक आहे, पुराव्याचे टाईप पडतात आपल्याला माहिती आहे, त्यापैकी आपल्याला एक डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असेल किंवा परिस्थितीजन्य पुरावा असेल, तर त्यापैकी आता या सर्वांपैकी मोस्ट रिलायबल की त्याच्यावरती आपण विश्वास ठेवू शकतो, ग्राह्य राहू राहू शकतो, ग्राह्य धरू शकतो असा पुरावा कोणता आहे? तर पर्याय क्रमांक एकमध्ये आहे, त्याला म्हणतो आपण डायरेक्ट एव्हिडन्स. ठीक आहे, जे डायरेक्ट एव्हिडन्स असतात ते आपल्यासाठी मोस्ट रिलायबल असू शकतात, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे काय, which of the following is a method use for estimating the time of death in forensic medicine? Forensic मेडिसिनमध्ये आपण काय म्हणतो टाईम ऑफ डेथ किंवा त्याला पी एम आय असंही म्हणतो आपण, पोस्टमार्टम इंटरवल, म्हणजे मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीचा मृत्यू कधी झाला असेल, मृत्यूची वेळ शोधण्यासाठी आपण माहिती आहे बघा, आपण मृत्यू आणि मृत्यूचे चिन्हे आहेत, त्यापैकी आपण तत्काळ आढळून येणारे चिन्हे, लवकर आढळून येणारे चिन्हे, उशीर आढळून येणारे चिन्हे, हे चिन्ह कोणते असतात, कसे असतात, त्यांचा उपयोग काय होतो, हे सगळं आपण आपल्याकडे रेकॉर्डेड बॅचमध्ये फॉरेन्सिक मेडिसिनचं सांगितलेलं आहे. तर आता मृत्यूची वेळ शोधण्यासाठी आपण खालीलपैकी काय वापरू शकतो? तर पर्याय क्रमांक एकमध्ये म्हटलं आहे रिगर मॉर्टिस, दोनमध्ये म्हटलं M R I that is magnetic resonance imaging scan, तीनमध्ये म्हटलं आहे ब्लड टाईप अनालिसिस, चारमध्ये म्हटलं आहे युरिन अनालिसिस. तर रिगर मॉर्टिस, ठीक आहे, पर्याय क्रमांक एकमध्ये म्हटलं आहे रिगर मॉर्टिस, त्यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो मरणोत्तर ताठरपणा. ठीक आहे, तर या मरणोत्तर ताठरपणानुसार आपण त्या व्यक्तीच्या मृत्यूची वेळ काढू शकतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक इथे बरोबर आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे तो म्हणजे which of the following technique is used to visualize D N A fragments in D N A profiling. ठीक आहे, डी एन ए प्रोफायलिंग किंवा D N A fingerprinting test आहे. त्या डी एन ए टेस्टमध्ये वेगवेगळ्या स्टेप्स असतात, त्यापैकी एक स्टेप आहे त्याला म्हणतो आपण काय, visualisation of D N A. मग डी एन ए टेस्ट केल्यानंतर हे जे आपल्याला डी एन ए फ्रॅगमेंट्स मिळतात, डी एन एचे तुकडे मिळतात, त्यांना व्हिज्युअलाइज करण्यासाठी म्हणजे पाहण्यासाठी खालीलपैकी कोणती टेक्निक पद्धत वापरली जाते? एकमध्ये म्हटले पी सी आर ॲम्प्लिफिकेशन, दोनमध्ये म्हटले फ्लोरोसंट मायक्रोस्कोपी, तीनमध्ये आहे ॲटोरेडिओग्राफी आणि चारमध्ये म्हटलं आहे मास स्पेक्ट्रोमेट्री. ठीक आहे, तर डी एन ए व्हिज्युअलाइज करण्यासाठी आपण जे टेक्निक वापरतो त्याला म्हणतो आपण ॲटोरेडिओग्राफी. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक तीन इथे बरोबर आहे. पी सी आर ॲम्प्लिफिकेशन म्हणजे त्याच्यात आपण पी सी आर ॲम्प्लिफिकेशनमध्ये काय करतो, पी सी आर म्हणजे पॉलिमरेज चेन रिॲक्शन. तर यामध्ये आपण डी एन एचे फ्रॅगमेंट्स असतात, एक कमी अस एक असेल तर त्याचे आपण मल्टिपल फ्रॅगमेंट्स बनवू शकतो, polymerase chain reaction. Fluorescent microscopy, mass spectrometry या टेक्निक आपण वापरतो, परंतु इथे आपल्याला व्हिज्युअलाइज करण्यासाठी, त्याला पाहण्यासाठी आपण ॲटोरेडिओग्राफी ही टेक्निक वापरतो. पर्याय क्रमांक तीन इथे बरोबर आहे. तर पहा, अशा तऱ्हेने आपण Forensic Science, फॉरेन्सिक मेडिसिनमध्ये वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारलेले जे प्रश्न आहेत त्या सगळ्यांचे आपल्याकडे वन थाउजंड फिफ्टी प्रश्नांचे आपण पी वाय क्यू बॅच बनवलेले आहे. ज्यांना कोणाला अतिरिक्त किंवा जास्त फॉरेन्सिक सायन्स मेडिसिनच्या प्रश्नांचे सराव करायचा असेल तर या बॅचमध्ये आपण इंग्लिशमधले प्रश्न, त्याचे चारही पर्यायाचे ऑप्शन, त्यांचं स्पष्टीकरण मराठीमधून आपण सांगितलेलं आहे. तुमचा जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव या बॅचमध्ये होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण फॉरेन्सिक सायन्स मेडिसिनची मुख्यच्या दृष्टिकोनातून संपूर्ण सिलेबसवरती टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च केलेली आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला त्याचे चारही पर्यायांचं विश्लेषण करणाऱ्याची आन्सर की आहे, प्लस त्याचे व्हिडिओ पण आहेत, प्लस आपल्याकडे रेकॉर्डेड बॅचसुद्धा अवेलेबल आहे फॉरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिनच्या संपूर्ण सिलेबसवरती. तर जे कोणी इंटरेस्टेड असतील किंवा कुणालाही काही फॉरेन्सिक सायन्स मेडिसिनमध्ये कुठल्या टॉपिकवरती अडचण असेल, शंका असतील तर तुम्ही इथं आपला नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला जाईल. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण हे फॉरेन्सिक सायन्स, फॉरेन्सिक मेडिसिनचे जे वेगवेगळे प्रश्न विचारले गेले होते परीक्षेमध्ये फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीच्या, ठीक आहे, सायंटिफिक असिस्टंट या पोस्टसाठी, तर हे प्रश्न पाहिले. यामध्ये जर तुम्हाला काही शंका प्रश्न असतील तर आपला नंबर इथं दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, प्लस आपलं हे ॲप पण आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथं ते डाउनलोड करून अधिक कोर्सेस पाहू शकता. ठीक आहे, तर आजचं लेक्चर आपण इथंच थांबूया. सर्वांना धन्यवाद. Thank you.